संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे स्वामी समर्थ सेवा केंद्राचा द्वितीय वर्धापन दिन उत्साहात साजरा. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचा द्वितीय वर्धापन दिन विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर, आमणापूर येथे सुरू असलेल्या स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या साप्ताहिक आरतीला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने हा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता. यावेळी सेवा केंद्राच्या वतीनं आध्यात्मिक सेवा व मार्गदर्शन करण्यात आले. दिवसभर विविध उपक्रमांची रेलचेल होती. कार्यक्रमांची सुरुवात ग्राम अभियान आणि ग्रामदेवतांच्या मानसन्मानाने झाली. त्यानंतर भूपाळी आरती आणि श्री स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करण्यात आला. सामूहिक श्री स्वामीचरित्र सारामृत पाठ, नैवेद्य आरती असे धार्मिक विधी भक्तिमय वातावरणात पार पडले. दुसऱ्या सत्रात विविध विभागावर प्रतिनिधींचे मार्गदर्शन झाले, ज्याचा लाभ उपस्थित सेवेकरांनी घेतला. सायंकाळी भव्य पालखी सोहळा काढण्यात आला, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी सहभाग घेतला. यानंतर सायंकाळची आरती, विशेष मार्गदर्शन आणि सांगता कार्यक्रम संपन्न झाला. या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाच्या ठिकाणी सामाजिक बांधिलकी जपत विवाह नोंदणी स्टॉल, प्रश्नोत्तर सेवा आणि जनकल्याण स्टॉल ठेवण्यात आले होते. या स्टॉलना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या यशस्वी आयोजनासाठी आमणापूर येथील स्वामी समर्थ सेवा मार्गाचे कार्य अधिक जोमाने सुरू राहण्यास मदत होणार आहे, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. केंद्राच्या सेवेकऱ्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.
कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी, लय भारी. कोटी कोटी कंठातून उमटे दिव्य एक ललकारी, लय भारी. भला दावला मार्ग सुखाचा पुन्हा दत्त अवतारी, लय भारी. हो भला दावला मार्ग सुखाचा पुन्हा दत्त अवतारी, लय भारी. परिसला भला दीन पतिता, लय भारी.